या अशा अंगठ्याचे ठसे देऊन त्यावर चेहरा लावून पाय लावून बदक तयार करू शकतोय. अजून अंगठ्याच्या ठस्यापासून वेगवेगळे प्राणी पक्षी बनवलेले सगळे बघा. फक्त अंगठ्याचे ठसे उमटवले वेगवेगळ्या रंगांचे आणि बारीक काळ्या केशपेनने फक्त त्याला डोळे, कान, पाय लावलेले आहेत. हत्ती आहे, चिमणी आहे, मासा आहे, मांजर आहे, उंदीर आहे, असे आपण वेगवेगळे पण बनवू शकतो.
हम्म.
अजून पहा, ग्रीन कलरच्या ग्रीन कलरच्या अंगठ्याच्या ठस्याने झाड बनवलेलं आहे.
छान छान.
थांबा, नंतर
हो, चालेल.
बसून घ्या.
व्हिडिओ चालू.
बेटा, नंतर या ना बेटा, नंतर या.
बसून घ्या.
पहिले आपण झाडाचा आकार काढून घ्यायचा आणि त्याला फक्त पानांचे ठसे उमटवायचे. एकदम सोपं आहे, मुलं एक मिनिटामध्ये करतात हे. माझा पहिलीचा वर्ग आहे तरी पहिलीच्या मुलांनी सुद्धा हे बनवलेले आहेत. आणि अजून त्याचा एक प्रकार करू शकतो आपण याचा. इथं जर आपल्याला चित्र काढायचं नसेल तर काड्या चिपकवू शकतो. इथं इथं काड्या चिपकवून इथं डायरेक्ट पानं बनवता येतील आपल्याला. अजून मुलं आपण हाताचा पंजा घेतो की नाही आपण मुलांचा, तसा हाताचा पंजा घेऊन त्याच्यावर भेंडीने चित्र केलेलं आहे, भेंडीचे ठसे उमटवलेले आहेत आणि त्याचा मोर बनवलेला आहे.
छान.
अजून भेंडीपासून बघा फुल तयार करता येईल, अशी आळी तयार करता येईल, फुलपाखरू बनवता येईल. अजून भरपूर चित्र तयार आपण करू शकतो. मी हे काल तीन वाजेनंतर काही काही केलेलं आहे. <laughs>
हा. आम्ही मेसेज टाकला गेला, मग आम्हाला फोन आला तुमच्या शाळेवर शिक्षण परिषद ठेवली असं.
तरी भरपूर केला मॅडम.
खूपच छान आहे.
एका दिवसात एवढी तयारी नाही होत ना मग.
हे पाहत आहे, हे जास्वंदाचं फुल हे कसं केलं असेल बरं?
दोऱ्याने.
दोऱ्याने केलेलं आहे, बरोबर. हा, कागद दुमडून दोऱ्याने एक एक पाकळी तयार केली पहिले आणि मग त्याचे पानं बनवलेले. हे पहा, अजून हे दोऱ्याचंच आहे.
छान आहे.
दोरा, एक दोरा करून दाखवायचे का प्रात्यक्षिक?
करून दाखवा मॅडम.
हो, करून दाखव.
मला हं.
बघा, दोरा घ्यायचा आहे, त्याला वेगवेगळे रंग लावायचे आणि ते प्रेस करून दोरा ओढायचा.
ओढायचा हा. ते तसे सगळे दाखवा ना. दाखवा.
दोरा ओला करायचा रंगाचा, त्याला ठेवायचा एक पेजवर, दुसरं पान दुमडायचं, ओढून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. डायरेक्ट आकार येतो.
हम्म. मी खूप छान हे केलेले.
सुंदर सुंदर.
हे पहा, असा मोठा दोरा घ्यायचा आहे.
झाड.
काढून बघूया का मॅडम? काढून बघूया.